मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता एका नाही, आता आपण घरात म्हणजे कालवला काय नाही, मस्त वावरात हाय, पण तिथनी नेऊन घरात करायला का नाही, घरात काय नसते. तर आज एका नाही म्हणजे चला ही दोडक्याची आपण मस्त अशी चमचमीत चुलीवरती का नाही दोडक्याचा खरडा किंवा दोडक्याची चटणी असं बनवायचंय. तर मस्त असं हिरवंगार आहे का नाही ताजं ताजं दोडकं लागलेलं आहे इथं बघू शकता, अगदी कवळं लुसलुशीत पण येतं. पण आपल्याला का नाही चटणीला कसं घ्यायचं तर की खरड्याला आपल्याला का नाही असं थोडंसं ह्याच्यापेक्षा मोठं पाहिजे. तर आता चांगलं दोडक्याची चटणी बनवायची आपल्याला, त्यासाठी मी दोडकं तोडून घेते. एकदम असं जाड पाहिजेत आपल्याला. हे असं बघा वावरात मस्त कालवणाला असतंय. शेतकऱ्याचं कसं असतं, थोडं थोडं घरगुती खाण्यापुरतं आपण करत असतो या. मग आपलं ताजं ताजं आणायचं आणि लगेच चुलीवरती बनवायचं. आता ही मस्त असं दोडकं येतं बघा, कुठं रोगराया नाही, हिरवंगार असं दोडकं येतं. जेवढं आता आपल्याला चटणीला पाहिजेत ना एवढं घेते आम्ही. दोडकं तोडून घेतलेलं येतं. आता घरी जाऊन ह्याचे मस्त असे आपल्याला का नाही दोडक्याचा खरडा बनवायचा आहे चमचमीत, एकदम ताजं कवळं लुसलुशीत येतं. पण चटणीला आपल्याला थोडंफार निबार बी लागत्यात, त्याच्यामुळे असं. आणि जर भाजी करायची असेल आपल्याला तर ह्या पद्धतीचं असं कवळं घ्यायचं पातळ भाजीसाठी, पण आपल्याला घेतलेलं आपण खरडा बनवायसाठी. तर चला आता मस्त घरी जाऊन का नाही चमचमीत असा आपल्याला दोडक्याचा खरडा बनवायचा आहे. चला आता दोडकं घेऊन घरी आलेली आहे. तर आता मस्त असं आपल्याला का नाही दोडक्याचा खरडा बनवायचा आहे. तर आता आपल्याला सगळ्या दोडक्यांच्या का नाही आपल्याला चांगल्या अशा शिरा काढून घ्यायच्या. तर तर दोडक्याच्या शिरा आपल्याला का नाही चटणी करायसाठी अगोदर ह्या ज्या उभ्या शिरा दिसतात का नाही ही काढायच्या चांगल्या चांगलं ताजं दोडकं आहे तर औषध न मारलेलं, मोरबीर काय लागलेली सुद्धा नाही. ह्या अशा ज्या शिरा येतात का नाही ह्या ह्या काढायच्या असतात, नाही तर मग तसंच आपण जर केलं का नाही की ह्या दातात अडकतात. सगळ्या दोडक्याच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या, असं घ्यायचं आपल्याला शिरा काढून. तर ही एकदम मोठं आहेत का नाही. निबार दोडक्याची बी चटणी चांगली लागते तशीच का नाही जास्त निबार बी घ्यायचा नाही आणि जास्त कावळा पण घ्यायचा नाही, कारण काय होतं जास्त निबार घेतलं की आत त्याच्या बिया तयार झालेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला लय पण निबार नाही घ्यायचा. आता सगळ्या दोडक्यांचा असंच शिरा काढून घेते. दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला का नाही पाट्यावरती ती सगळं करून घ्यायचंय. आता हे दोडकं सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचं. खरडा करताना आपल्याला पाणी बिलकुल घ्यायचं नाही. दोन पाण्याने आपण शिरा काढलेलं ही दोडकं आहेत का नाही चांगलं असं धुवून घेतलेलं इथं.
दोडका आता आपलं धुवून झालेलं आहे इथं. आता हे चांगलं असं टिचून घ्यायचं खरडा बनवायसाठी आपल्याला. आता कुणी कुणी खिसून घेतं या, पण खिसून घेतलं काय होतं मग दोडका पाणी जास्त सोडतो या, म्हणून आपल्याला का नाही असं टिचून घ्यायचं पाट्यावरती. खरडा बनवताना का नाही लय बी बारीक नसू नाही दोडका खिसलेला किंवा टिचून घेतलेला, असं मोठवाड असावं तेव्हा तो खरडा का नाही चव बस भारी देतोय. तर सगळ्यात अगोदर मी का नाही ही टिचून घेते चांगला. सगळा दोडका आपला टिचून झालेला आहे चांगला मस्त अशी. दोडका टेचला का नाही की त्याच्यातनं असं पाणी बाहेर पडत असतं या, नेहमीच म्हणजे दोडक्यातनी पाणी बाहेर निघतंय. तर आता ही का नाही मी ह्या भांड्यात काढून घेते. खरडा बनवण्यासाठी आपल्याला चांगला असा दोडका टिचून घेतलेला आहे. दोडक्याचा खरडा बनवायला साठी का नाही ह्या सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन घेतलेल्या आहेत तरी पण वाईट चणचणीत असावा नेहमी खरडा. आणि लसणाची एक कुडी सोलून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे चांगलं वाटून घ्यायचं आपल्याला, पाणी न घालता चटणी करायची ह्याची. दोडक्याच्या खरड्यासाठी आपली चटणी वाटून झालेली आहे. खरडा बनवायचं म्हणलं का नाही दोडक्याचा की काळी चटणी वापरायची नाही, आपली घरातली जी कांदा लसूण मसाला असतो ना ती घालायचा नाही, नेहमी हिरवी चटणीच घालायची हिरव्या मिरच्याची. तर आता मस्त असं ही आपला बारीक चटणी वाटून झालेली माझी. आता चूल पेटवून घेते. चूल चांगली पेटलेली आहे. कढईला बी घेतली बुड, आता ह्याच्यावर ठेवते. थोडंसं कच्चं शेंगदाणे घेतलेले आहेत ना ती भाजून छान घेते.
चांगलं वाईट डाग पडस तर आंबोळ आंबोळ घ्यायच्यात आपल्याला ती भाजून. चांगलं असं शेंगदाणा भाजलेत आपलं, काढून घेते ह्याच वाटीत. आपल्याला कढईत आता घालते तेल, मस्त असं तेल तापलेलं आहे. चिमूटभर आपल्याला त्याच्यात जिरं घालायचे, थोडीशी मोहरी टाकायची. चांगलं लगेच उमालले. कुटून घेतलेली चटणी घालायची. चांगलं ही हलवून घ्यायचं आपल्याला. चटणी ह्या तेलात चांगली अशी भाजायची. मस्त अशी चटणी भाजलेली आपली. खरडा करायला लय वेळ लागत नाही. आता पाट्यावर टिचून घेतलेला ह्यो आपला दोडका ह्यात घालायचा. चांगला असा ह्यो परतून घ्यायचा. जवळ ह्यातलं पाणी आटून सुक्का होत नाही का नाही तवर हे आपल्याला परतून घ्यायचं, कारण दोडका पाणी सोडतो. ह्याला पाणी सुटलं जातं या, कच्चा असताना दोडक्याला पाणी सुटतं या. दोडक्याच्या खरड्यातलं सगळं पाणी आटत आलं, म्हणजे आटलंच म्हणजे सगळं बघा परतून परतून घेतल्यामुळं. आधी कसा आपण फोडणीला टाकला तवा एकदम हिरवा गार दिसत होता, आता ह्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे आपला ह्यो दोडक्याचा खरडा ना तयार झालेला आहे. आता का नाही भाजून घेतलेले शेंगदाणा वाईट मी आबाड धोबाड ह्या पाट्यावरती वाटून घेते. लय बी बारीक वाटायचं नाही तर आपल्याला कुट करायचं नाही, लय बारीक आबाड धोबाडच घ्यायचंय करून. चांगला असा परतून झालेला आहे आपला दोडक्याचा खरडा. आता ही शेंगदाणा कुठलेला आहे ह्याच्यावर टाकते. आता चांगला आपल्याला एकजीव करून परतून घ्यायचं हे.
मस्तच वास सुटलेला आहे. मस्त असा तयार झालेला आहे आपला खरडा. आता दोडक्याचा खरडा आपला तयार झालेला आहे. आता जेवायला ताट करते.
काय बनवलंय उमा?
आज बनवला आहे दोडक्याचा खरडा. आज आमचा दाद्या गेलाय शाळेत. वावरात आणलं ना मागाशी, आता घरात काहीच कालवणाला नव्हतं.
हम्म. या मंडळी, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
असा पाट्या वाटून घाटून केलेलं का नाही, कुठला बी पदार्थ करा तुम्ही, पण वाट्या पाट्यावरती का नाही एकदम.
वाटून गाठून केलेलं वेगळीच चव.
हम्म
आजकालचं कसं हे मिक्सरवर सगळं आलं, त्यामुळं
कसं काय झालंय?
छान झाला.
झालाय ना?
हम्म. आणि ह्यात काय काय टाकलंय तू?
काय नाही, हिरवी मिरची टाकली, लसूण आणि जिरं, मोहरी टाकली आणि थोडासा बाय शेंगदाण्याचा कूट टाकलाय वरनं.
हां हां टेस्ट लागतो पण.
हाय ना?
हम्म.
चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची का नाही पाट्या वाटून केलेला दोडक्याचा खरडा का नाही कसा काय झालाय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.